Maharashtra माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat खालापुरात एकच जयघोष, पुन्हा एकदा आमदार महेंद्र थोरवेंच्याच नावाचा रोष. आमदार महेंद्र थोरवेंच्या विजयाच्या गुलालास आहे विकास पर्वाची साक्ष. संपूर्ण महाराष्ट्रभरात विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना कायमच चर्चेत राहिलेला karjat खालापूर मतदारसंघात दोन हजार चोवीसची ही विधानसभा निवडणुकीत तिरंगी शर्यतीमध्ये पाहायला मिळाली. परंतु यावेळी सुद्धा karjat खालापूर मतदारसंघातून विजयाच्या गुलालाचे मानकरी ठरले ते म्हणजे कार्यसम्राट दमदार आमदार महेंद्र सदाशिव थोरवे. आज माझा विजय होत असताना या मतदारसंघातून सुनील तटकरेंचा पराभव झालेला आहे, असे सूचक वक्तव्य महेंद्र थोरवे यांनी केले. karjat मतदारसंघातली निवडणूक ही माझ्या निष्ठावंत शिवसैनिकांनी, भारतीय जनता पार्टी असेल, आर पी आय असेल, प्रत्येक कार्यकर्त्यांनी निकरीने झुंज दिली होती, म्हणून हा ऐतिहासिक विजय प्राप्त झालेला आहे. जी अदृश्य शक्ती माझ्या विरोधात काम करत होती, मला पराभूत करण्याचा डाव मांडला होता, तो डाव निष्ठावंत शिवसैनिकांनी उधळून लावला, असे वक्तव्य राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे बंडखोर सुनील तटकरे यांचे समर्थक अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांचा पराभव केल्यानंतर महेंद्र थोरवेंनी केले. Maharashtra maza चोवीस तास घडामोडींकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
आज karjat मतदारसंघाची ही लोकसभेची निवडणूक ही खऱ्या अर्थाने माझ्या निष्ठावंत शिवसैनिकांनी आणि भारतीय जनता पार्टी असेल, आरपीआय असेल, या प्रत्येक कार्यकर्त्याने निकरीने झुंज दिलेली होती आणि म्हणून आपल्याला आज हा ऐतिहासिक विजय या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आपण सारेजण पाहताय की जी अदृश्य शक्ती माझ्या विरोधात काम करत होती ती अलायन्स मधून असल्यामुळे त्यांनी ह्या पद्धतीनं मला पाडण्याचा डाव मांडलेला होता, परंतु तो डाव निष्ठावंत शिवसैनिकांनी उधळून लावलेला आहे. आणि आज माझा विजय होत असताना या मतदारसंघातून सुनील तटकरेचा पराभव झालेला आहे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.